इकडे पाहायला मिळेल तुम्हाला. बघू शकता इकडे सुट्टी केली जाते,
तर होईलच सुट्टी थोड्याच वेळात.
दाखवतो बघा, बघू शकता कशी सुट्टी होते. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन अशा शर्यतीच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही शर्यत प्रेमी असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. तर आता आम्ही चाललोय पाटी बोरीची वाडी आणि आपल्या पप्प्याला आणि सोन्याला नेलेले आधीच. तर आम्ही जेवण वगैरे करून चाललोय आरामात. तर शर्यत जमली असेल का नाही अड्ड्यात जाऊनच समजेल, त्यासाठी आपण लवकर लवकर अड्ड्यात जाऊ. सो इथं थोडा लांब आहे आमच्या गावापासून, तो पटापट जाऊया. चला. हे बघा आवशी फुल असं लटकून विटकून आलं बघा, फुल
गावठी गावठी आणलं त्याही.
गावठी आणि त्याच प्लस
त्याच्यामध्ये काय इन्कम तर काय नाही, पण एक हाऊस म्हणून त्याही बैल पलवायला आणलं.
हाऊस म्हणून बैल पाला आणलाय बघा ना. सो अशाच नवीन नवीन बैल पाहायला भेटतील अड्ड्यात तुम्हाला. चला अड्ड्यात जाऊया आता आपण.
आता नाही नाही बोलताना यांचा भाडा किती गेला असेल, पंधराशे दोन हजार रुपये भाडा गेला असेल. जिथून आणलं तिथून हजार दोन हजाराची शरद घेते, त्यात पण जितलं तर भाडा सुटेल, हारलं तर फुल लॉस.
हा
पण एक माझ्या म्हणून ते बैल आणलेली आहेत.
कसं लाईनीत टेम्पो लावले उतरण्यासाठी बैल, कशी सिस्टमॅटिक पद्धत आहे ना. तर मित्रांनो आता आम्ही आलो अड्ड्यात. सो गाडी पहिले प्रॉपर लावून घेऊ, टेन्शन नको गाडीचा, परत नुकसान नुकसान झाला तर ताप नको. सध्या आपण आता अड्ड्यात जाऊया, आलेलो आता अड्ड्यात. सो इकडचा बघू शकता व्ह्यू अड्ड्याचा. बघूया आता कोणते कोणते नंदी तुम्हाला पाहायला भेटतात ते.
शोधत गेलो.
तर मित्रांनो आता आपण एक अड्ड्याचं दृश्य पाहिलं असेल. सो आता आपण जाऊया आपले बैले कुठे बांधलेत ते शोधायला जाऊया. आणि ऊन पण खूप कडक आहे, सो तिकडून गाड्या येतील त्यामुळे आपण साईडसून पटापट जाऊया आपले बैल शोधायला. बघू शकता मी आलो आणि लगेच सरशी स्वागत केलं माझं. सर आपण आता आपल्या बैलाकडे जाऊ. तर मित्रांनो शर्यत जमलेली वाटते, कारण की गरम करायला घेतलं बैलाला. पाहू शकता कोणते कोणते नंदी आहेत. आणि आताच गाडी विजय झालेली आहे. असंच आपल्या नंदी दाखवत दाखवत आपल्या नंदीकडे जाऊ आपण. बघू इकडे.
तू ये ना शरद.
येडा आहे तू गड्या, तू येडा आहे गड्या, तुला समजा नाही. सो जाऊया. तर मित्रांनो आपण आलो आपल्या बैलांपाशी आणि आता पाणी करायला आलो बैलाला, कारण की आता जमलेली आपली शर्यत. तर सोन्याला पाणी करायला लावलंय आणि पप्प्याला नंतर तर घरचा साज आता पळणार मैदानात. बघू शकता इकडे भरपूर सारे नंदी आहेत. तर कोणाकोणाची मुलाखत घ्यायला जमते ते बघूया आपण. पहिले आपली शर्यत होऊन जाऊ द्या. बघू शकता गरम करायला घेतलंय.
तर तिकडे आपला गाडा आणि इकडे सोन्याला गरम करायला घेतलंय. तर मित्रांनो आतापर्यंत सलग बारा गुलाल केलेले आहेत सोन्यानी आणि पप्प्यानी. आणि मागचा तर मित्रांनो स्वामीने आला, पण स्वामीचे समर्थक नक्की आलेले आहेत, बघू शकता टी शर्ट घालून अड्ड्यात चमकतोय. सो <laughs> तर मित्रांनो या अड्ड्यात आता स्वामीला आणला नाही, सो असू दे, आपण समर्थक नक्कीच आहेत. तर सो बघितलं असेल आणखी तरी काय बोलला का स्वामीचा धमाका आहे. सो सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, तर नक्कीच स्वामीचा धमाका होईल. सध्या तरी आपण पाहतोय सोन्याचं आणि पप्प्याचं शर्तींचं दृश्य. आणि नक्कीच जमल्यानंतर जमल्यानंतर आपण खाली जाऊया सुट्टीच्या इकडे आणि सर्व बैलांचा सुट्टीचा थरार. सो या ब्लॉगमध्ये सर्व बैलांचा सुट्टीचा थरार दिसेल, तुम्ही नक्की बघा सुट्टीचा थरार. सध्या तरी गाडी झुपायला घेतलाय, बघू शकता.
भाऊ आज आपली गाडी शंभर टक्के होणार, पप्पे आणि सोन्याची शंभर टक्के.
नक्कीच भावा, नक्कीच नक्कीच
जरी आज आमचं स्वामी नसला अड्ड्यात तरी आमचे पप्पे आणि सोन्या आहेत, नक्की आमची गाडी शंभर टक्के होणार.
होणार भावा. तर आता सोन्याला घेतील झुपायला, पप्प्याला तर झुप झुपलेलं आहे. आणि हा एक
ते घेते का सर?
तर मित्रांनो मागच्या अड्ड्यात आलेलो तेव्हा इथे काही नव्हतं रेलिंग वगैरे, कारण की इथे सर्व पब्लिक उभे राहायला, कारण की आता सर्व लावलेले आहे. हे सगळी पब्लिकची सेफ्टी. आणि मैदानात आलो का आपला एक डायलॉग फिक्स आहे, बोला जय नंदी देवकी. तर हा डायलॉग आपला कायम राहणार अड्ड्यात आल्यावर. सो थोड्याच वेळेत होईल आपली शर्यत. तर मित्रांनो बघू शकता पुन्हा एकदा सुट्टी मेकर गणेश चाड सज्ज. सो इथनं सुट्टी केली जाते. तर या अड्ड्यात जरा बैल कमी आलेले आहेत, सो नंदी कमी आलेले आहेत, असू द्या, पण शर्यत मोठी थाटामाटात होते, कारण की इथं मॅनेजमेंट उत्तम झालेली आहे. बघू शकता ही रेलिंग वगैरे. सो थोड्या वेळात सुट्टी होईल, दाखवतो बघा, बघू शकता कशी सुट्टी होते. ते रेलिंग लावल्यामुळे योग्य होतं, म्हणजे बैल फाकत नाही इकडे तिकडे. तर गेलेली गाडी जोडी. हा पब्लिक बैल ऐकत नाही, बघू शकता.
तर होईलच सुट्टी थोड्याच वेळात.
गाडी निघालेली आहे, तो बघितला असेल. हा मम्मी बोलो. प्रतीक तरे मैदानात दाखल. तर मित्रांनो आता थोड्याच वेळात सोन्याचा आणि पप्प्याचा सुटीचा थारा तुम्हाला पाहायला मिळेल, बघू शकता. राजाच्या मैदानात दाखल. तुम्हाला बैल दाखवायचं तर आपली पब्लिक दाखवते तुम्हाला. नाही गाडी आवडत नाही. मित्रांनो निघाली गाडी, बघू शकता. सोन्या तो इथं तुफान वेगाने निघालेली आहे, बघूया आता. तर आपले पब्लिक धावत निघालेली आहे, बघू शकता, तुफानी वेगाने धावत. तर मित्रांनो गाडी झालेली आहे, तुफानी वेगाने असा बाजी मारलेली आहे सोन्याने आणि पप्प्याने घरचा साज. तर दौल्या भाई फोन करून सांगतो सगळ्यांना. भूषण बोलतो आता जिंकली जिंकली लागली. तर आपण जाऊया तिकडे, फोटोशूट वगैरे होईल बायला बरोबर मस्त. कधी आलाय तू? कधी आलाय मग? बैल वगैरे आहे का असाच छंद?
आहे ना बैल, आहे ना साई बैल
कोणता बैल आहे? साई बैल पोशीर.
पोशीर.
तर मित्रांनो जाऊया आपण आता तिकडे, फोटोशूट करू, बघू घरचा साज पलाला. तर मित्रांनो गुलाने रंगवला गेलाय पप्प्याला, बघू शकता गाडी मारलेली आहे. आता फोटोशूट चालू आहे, इकडून तिकडून इकडून तिकडून असं फोटोशूट होईल. तर मित्रांनो आपली पब्लिक फोटो काढण्यात व्यस्त झालेली आहे. हे होतं घरी सोडा असा असा, बघू शकता त्यांची. तर बघूया आता यांना विचारूया कसं वाटतंय गाडी जिंकल्याबद्दल. सो पप्प्या बाई जरा आजारातून उठलेला आहे आत्ताच. आणि तुम्हाला प्रत पहिली झालेली शर्यत आता आपण दुसरी करायला चालू आहे. तर बैल पाहणीसाठी चालू आहे, जरा तिकडे बघूया बैल वगैरे, नंतर आपण ओके ऑल डन करूया, मग ती शर्यत जमली जाईल. तर आपण चाललोय सध्या तरी.
बघा कोणते कोणते नंदी आलेत ते इकडे आहेत. सो मला नाव माहीत नाही त्यामुळे तुम्हाला काय दाखवतो फक्त. इकडे बघा भरपूर सारे नंदी आलेले आहेत. तर बोला जय नंदी देव की. सो जाऊया आपण. तर ही जोडी जमलेली आहे, आता ती बातचीत करतील कसं काय पुढचं मॅनेजमेंट. बघू शकता हे नंदी वसे ते नंदी. सो बदलापूर गावाची गाडी आहे. तर भावे भाई बोलतो तिकडे सर्व मॅनेजमेंट करतील ते, आपण इकडेच थांबूया. आणि बघू शकता इकडे एक नंदी आहे. तर मला एवढं नंदी पाहून एकच डायलॉग, आपला डायलॉग बोलो जय नंदी देव की. आपला डायलॉग फिक्स आहे हो. काय बोला तुम्ही पण बोला बोला हां, कमेंट करून सांगा. बघू शकता विचार करतायत. आणि ते तिकडे नंदी, इकडे गावठी नंदी आहेत इकडे. आणि सर्व इकडे पाणी वगैरे चालू आहे. बहुतेक जणांची जमलेली आहे शर्यत. कारण की जसं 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 संध्याकाळ व्हायला येतं ना तसं तसंच गाडी जोडी झुपते पटापट. तर बघू शकता हा बैल विचारतोय याच्या मागे. तर बघू शकता ते ग्रीप लावले ती येलो ग्रीपर. तर डिस्कशन चालू आहे. तर मित्रांनो गाडी इकडे घुसलेली आहे, त्यामुळे ती गाडी काढायला घेतले. तर का बाहेर काढलेले आहे. ही पण आपलीच गाडी आहे मित्राची, स्वतः जाऊया आपण तिकडे. आता आपली सोन्या आणि पप्प्याची जोडी झालेली आहे आता. सो आता आपण जमवणार आहे सोन्या आणि दुश्मन. बघू शकता सोन्या आणि दुश्मन इकडेच आहे. तर शर्यत जमून लगेच सुट्टीचा थरार पाहायला जाणार आहेत, पण सध्या जमतच नाही. तर पब्लिक सगळी बसलेली आहे आपली इकडे. तर दुसरं बघूया आता. मित्रांनो ही पण गाडी जिंकलेली आहे. सो छोटे छोटे मूर्ती लहान कीर्तिमान. तर आता अड्डा फुल भरलेला आहे. तर गरम वगैरे करायला घेतलं बैल. आणि आपण आता तुम्हाला सुट्टीचा थरार दाखवायला जाऊया. तर मी एकटाच निघू आलोय, कारण की बघू शकता कोण नाही, ते सर्व शर्यत जमवण्यात बिझी झालेत. सो बोललो तुमच्यासाठी काहीतरी करूया, दाखवूया बोललो. जी पब्लिक यूट्यूब लाईव्ह तर असतेच, पण ब्लॉगमध्ये बघायला वेगळीच मजा. बघू शकता फुल पब्लिक वाढलेली आहे आता. जाऊया पुढे. इकडे आहे ना सर्व रेलिंग असे खुल्या होत्या आणि जास्त पब्लिक पण नव्हते. आता पब्लिक किती वाढले त्यात तुम्हाला आता जाऊया मस्तपैकी सुटीचा थरा दाखवायला. मस्तपैकी इथे बसलेलो आता, आराम वगैरे केला. पब्लिक बघा ना टेम्पोवरती बसून शर्यती बघतायत. हीच ती आवड, नुसतं छंद फुल महाराष्ट्रात ट्रेंडिंगला आहे. आता यांचं काम वाढलं स्वयंसेवकांचं, पहिले पब्लिक नव्हते ना.
तर आता साईडला काढावं लागतं पब्लिकला, फुल पब्लिक झाले बघू शकता. कोणत्या बैलाच्या सुट्टीचा थरार आहे. हा बघू शकता काढली. तर मित्रांनो आता इथे सुट्टीचा थरार चालू आहे आणि आता मामा भेटलेले आहे. मामा काय खाऊ आता? चिकन पकोडे खाऊ आता सध्या तरी आपण. आणि इकडे पहिले बघूया, बघा इकडे सुट्टीचा थरार आणि अशी मस्त अशी फाटी आहे बघू शकता. हा नियोजन पण मस्त आहे. आणि आता मामा पण शर्यत एन्जॉय करतायत. हे आपली पब्लिक आणि जिंकली ना हे असं इथनं उरलत जातात. तर मित्रांनो इकडे बघू शकता झुमिंग केलेला कॅमेरा, सुट्टीचा थरार. तर सरदार सुट्टी मेकर सुटलेली गाडी आणि पब्लिक सगळी साईडला झालेली आहे. गाडी साठ वेगाने निघालेली आहे. तर मित्रांनो बैल आवरलेले नाहीत बघू शकता. सो आधीच निघालेले, सुट्टी व्हायच्या आधीच निघालेले. सो तेवढी काळजी घ्या. तर पब्लिकला बैल आवरत नाही. तर इथे परत थोडीशी वादावाद झालेली आहे. म्हणजेच मित्रांनो सुट्टीचा थरार. त्याच्यानंतर सोन्या आणि दुश्मनची दुसरी शर्यत बघू शकता आता सोडण्यात येईल. बघू शकता फुल धुरला करत गेली गाडी, आवाज करील आता. सो बघा आता बैल मालकाला बैल आवरत नाही, सो पुढे निघून आलाय. परत त्याला लाईनेत नेलं जाईल आणि परत सुट्टी केली जाईल त्यांची. बघा बैल मालक बघा कसा आवाज येतो इकडून, ए इकडून आवाज येतोय. सो इथनं निघेल.
गाडी निघालेली आहे. सो बघूया आता पुढे काय होतं ते. गाडी निघालेली आहे तुफान वेगाने सोन्या आणि दुश्मनची. सो आपली पब्लिक फुल धावते त्यांच्या मागे. बघू आता काय होतं, इकडून दिसेल. तर मित्रांनो सोन्या दुश्मनची सुट्टीचा थरार पाहिला असेल आणि झेंडा पण आपल्या दिशेने लागला म्हणजे आपली गाडी विन झालेली आहे. तर मामाला टाटा बाय बाय केलं आणि नंदी दाखवत चाललो आपल्या फोटोशूट करायला. परत फोटोशूट होईल, परत त्यांचा धिंगाणा होईल गुलालचा. सो आपण नाही माखत, त्यांना माखू आपण. चला ते दिसते व्ह्यू. तर या गाडीने मारलेली असं धागा ठेवला जातो आणि इकडे सगळी पब्लिक उभी राहते, रिक्स घेते ती पब्लिक. ते बोलते रिक्स आहे तर इश्क आहे. इकडे असं मस्तपैकी धंद्यावाले सेटअप करून ओके आहेत, धंदा वगैरे लावलेले आहे. आणि आपली जोडी कुठे गेले पाहूया. फोटोशूट काढ, फोटोशूट चालू असेल त्यांचा. सर नंदी आता घरच्या मार्गाला लागलेले आहेत आणि इकडेच फोटोशूट चालू आहे आपल्या पब्लिकचा. तिकडे जाऊया. सो बघू शकता, त्यांना विचारूया काही वगैरे प्रश्न वगैरे काय काय होत आहे. सो फोटोशूट चालू आहे यांचं. तर मित्रांनो कसे चमकताय गुलालाने दाखवतो. हा घरचा साज आणि हा पात्रकरांचा दुश्मन. तर सोन्यानी दोन गुलाल घेतलेत, तर दोन गुलालचा मानकरी झाले. तर फोटोशूट करूया आपण, थोडंसं आपण पण एन्जॉयमेंट घेऊया. तुम्हाला तर दिलेली आहे, तर कसं वाटतंय एक्सपिरियन्स बघा ना कसं चमकतायत. आणि पब्लिकचा आपल्या जल्लोष चालू आहे. उषाबाई खूप खुश आहे, कलिंगडची पार्टी देते ताणून पालाला बोलतो. पहिले काही गर्दी नव्हती, आता बघा जसे जसे संध्याकाळ झाली, आता तुमच्या पाच वाजायला आले तर गर्दी बघा आता सुट्टीच्या इकडे बघा. एका मागे एक, एका मागे एक, एका मागे एक, खूप शर्यत जमलेले आहेत आता. इकडे पाहायला मिळेल तुम्हाला. बघू शकता इकडे सुट्टी केली जाते बघा. छोटा मुलगा ड्रायव्हर. तर मस्तपैकी शर्यत झाली आता. घाम पण खूप सुटलाय. तर इकडे बघतोय आपण दृश्य, तुम्हाला पण दाखवतोय. दादा भांडण नको, दादा भांडण नको.
गाडी माहिती नाही कोणती आहे ना, आधीच गाडी पुढे घेऊन चाललेत तर बोलणारच ना. जोडीने गाडी निघायला लागते, जसं नवरा बायको जोडीने निघतात तशी तर जोडीने निघायला लागते समोर समोर. तर मित्रांनो बघू शकता आता भावेश ड्रायव्हर कोदिवलेवाला बसतोय छकड्यावरती. तर समोरच जोडी आहे, बघू शकता. फेरा टाकायचे का पलवायचे काय माहीत नाही मला, माझ्या अंदाजे तर फेराच टाकायचे. सो बघत राहा तुम्ही. आणि फाटी मस्त असं आयोजन, बोरीची वाडी. आणि इकडे मधून तुम्हाला दृश्य दाखवू शर्यतींचं, कशी गाडी सुटलेली आणि पब्लिक कशी साईडला होते बघा. निघालेली जोडी. बघू शकता फेरा दिलेला आहे बाव्याने. सो कसा उदत चाललाय बघा. तर घुसलेली पण नाही, ड्रायव्हर तसा बादशाह आहे. सो निघालेली आहे. चला आपण जाऊया पुढे. इकडून पण फेरा दिलेला आहे, फेऱ्यावाले मध्येच घुसतात, वाट लावतात. सो फुल धुरला उदलीत गेलेली आहे गाडी. सो आपण त्याला भेटूया पुढे. चला फाटीला टाटा बाय बाय करू. तर आजचा अड्डा मस्त झाला. ब्लॉग आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भावाला नक्कीच वरती न्या. तर असंच सपोर्ट असू द्या. Bye bye.